नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या या विशेष भक्तिमय प्रवासात. आज आपण अशा अभंगाच्या विश्वात प्रवास करणार आहोत जो आपल्या अंतर्मनाच्या गाभ्याला स्पर्श करतो आणि जीवनातील खऱ्या सुखाचा मार्ग दाखवतो. हा अभंग आहे संतांचा सुगंध, त्यांच्या कृपेची छाया आणि त्यांच्या सहवासाने मिळणाऱ्या परमसुखाची गाथा सांगणारा. संत हे समाजातील विशेष दीपस्तंभ असतात, ज्यांचा सहवास आपल्याला जीवन उजळवतो. त्यांचा वास म्हणजे त्यांचा प्रभाव जिथे पडतो तिथे अधमपणाचा अंधार नष्ट होतो आणि सुखशांती आपसुक येते. आज आपण हा अभंग ऐकणार आहोत जो संतांच्या कृपेच्या छायेखाली मिळणाऱ्या सुखाचा अनुभव सांगतो. तैसा संत जागी त्याचा वास, अधमाचा नाश तोच करी. संत कृपेची छाया त्याच्या डोई, तोची सुखाचा सामाई सुख भोग करी. मित्रांनो, जर तुम्हाला असे अभिभक्तिमय असे प्रेरणादायी विचार आवडत असतील तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक बटन दाबा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला हा अभंग कसा वाटेला. आणि हो, नोटिफिकेशन बेल वाजवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवे व्हिडिओ लगेच मिळतील. चला आता हा अभंग ऐकूया. तैसा संत जगी त्याचा वास, तैसा संत जगी त्याचा वास, अधमाचा नाश तोची करी. संत कृपेची छाया तोच्या डोई, तोच सुखाचा सामायू सुखभोग करी. आता या अभंगाचा अर्थ सोप्या भाषेत समजून घेऊ. हा अभंग आपल्या संतांच्या सहवासात आणि त्याच्या कृपेचा महत्त्व सांगतो. तैसा संत जगी त्याचा वास, अधमाचा नाश तोची करी. या ओळीत संतांचा वास म्हणजे केवळ त्याचा निवास नाही, तर त्याचा प्रवास, त्याची शिकवण, त्याचं पवित्र व्यक्तिमत्व. जिथे संतांचा प्रभाव पोहोचतो तिथे अज्ञान दुष्टता आणि मनातील अधमपणा आपोआप नष्ट होतो. संतांचा सहवास हा जणू एखादा सुगंधासारखा आहे जो वातावरणाला शुद्ध करतो. उदाहरणार्थ संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या शिकवणी आजही लाखो लोकांना मार्गदर्शन करतात. त्यांचे विचार म्हणजे एक प्रकारे आध्यात्मिक सुगंध जो आपल्याला मनातील नकारात्मक दूर दूर करतो. संत कृपेची छाया त्याच्या डोई, तोची सुखाचा सामाई सुखभोग करी. या ओळीत संतांच्या कृपेची छाया म्हणजे त्यांचा आशीर्वाद आणि संरक्षण. ज्या व्यक्तीवर संतांची कृपा असते त्याला खऱ्या सुखाचा अनुभव मिळतो. हे सुख म्हणजे भौतिक सुख नव्हे, तर अंतर्मनातील शांती, समाधान आणि आत्मिक आनंद. संतांच्या कृपेमुळे आपण जीवनातील दुःखांना सामोरे जाण्याची शक्ती मिळवतो आणि खऱ्या सुखाची अनुभूती येते. जसं एखाद्या झाडाखाली बसल्यावर सावली आपल्याला उष्णतेपासून शीतलता देते, तसं संतांच्या सहवासाने आपले जीवन शांत आणि समृद्ध होतं.
संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, संत संगती सुख दुःखांचा विसर, हेच अभंगाचं सार आहे. मित्रांनो, आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपण सुख शोधत असतो, पण बऱ्याचदा ते बाहेर शोधण्याच्या नादात आपण अंतर्मनाकडे दुर्लक्ष करतो. हा अभंग आपल्याला सांगतो की खरं सुख संतांच्या शिकवणीमध्ये आणि त्यांच्या विचारामध्ये आहे. आपण त्यांच्या ग्रंथ वाचू शकतो, त्यांच्या भक्तिगीतांचा आनंद घेऊ शकतो, त्यांचे विचार आपल्या जीवनात उतरून एक सकारात्मक बदल घडू शकतो. मित्रांनो, संतांचा सुगंध हा आपल्या जीवनात येऊ द्या, त्यांच्या शिकवण्याचा स्वीकार करा आणि खऱ्या सुखाचा अनुभव घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा. आमच्या चॅनलवर असे अनेक प्रेरणादायी व्हिडिओ येत राहतील, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. चला, या संतांच्या सुगंधात रमूया आणि जीवनाला अधिक अर्थपूर्ण बनवूया. पुन्हा भेटू एका नव्या प्रवासात. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.